श्री क्षेत्र नगदेश्वर गड भाविकांनी गजबजले. श्रावणातील पहिल्या सोमवारी दर्शनासाठी मोठी गर्दी. जी एस नाईन मराठीसाठी आडुळ प्रतिनिधी सिराज बागवान यांचा विशेष रिपोर्ट. पैठण तालुक्यातील प्रसिद्ध श्री क्षेत्र नगदेश्वर गडावर श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी भाविकांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. विशेषतः अठ्ठावीस जुलै रोजी या पवित्र दिवशी परिसरातील आडुळ, गेवराई, रजापूर, पारुंडी, दरेगाव, खोडेगाव यांसारख्या अनेक गावांमधून भाविक गडावर दर्शनासाठी दाखल झाले. या गडावर भगवान शंकराचं भव्य मंदिर असून दरवर्षी इथं भव्य यात्रा भरते. पायी डोंगर चढून आलेल्या भाविकांसाठी आडुळ आणि गेवराई येथील युवकांनी फळे व पिण्याच्या पाण्याची मोफत व्यवस्था केली होती. भाविकांच्या सुरक्षिततेसाठी पाचोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली रणजितसिंह दुल्लत राजपूत यांनी पोलीस बंदोबस्त ठेवला होता. गडाचे अध्यक्ष नरहरी आगलावे, सरपंच डॉक्टर प्रतीक्षा आगलावे आणि मठाधिपती महंत श्री परमेश्वर महाराज यांच्या योग्य नियोजनामुळे यंदाची यात्रा अत्यंत शिस्तबद्ध पार पडली. निसर्गरम्य वातावरणात बाल गोपाळांनी रास खेळत, पाळणे झुलत श्रद्धा भक्तीनं गड गाजवला.
कृपया महिला मंडळांना आवाजाकडे लक्ष द्या. आपले आपले दागदागिने व तसेच मौल्यवान वस्तू सांभाळून ठेवावी.
राजमन्याचे बच्चे गेले बुद्धडे.
आणि मंदिराच्या गाभाऱ्यात कोणीही गर्दी करू नये.
केवढ्याला होणार?
कृपया आवाजाकडे लक्ष द्या. मंदिराच्या गाभाऱ्यात कोणीही गर्दी करू नये. तसेच मंदिरासमोरील दोरीला कोणी धरू नका.